हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे नव्या सुरुवातीचं वचन. रात्रीच्या अंधारात डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं त्या घराचं अंगण शांत पडलं होतं. सगळीकडे शांतता होती, पण रोहनच्या मनात मात्र प्रचंड गोंधळ. त्याला आजपर्यंत कधीही न उमगलेलं एक सत्य अचानक समोर आलं होतं. स्वरा बोलतच नाही याचं कारण. रोहन आणि स्वरा गावातील सगळ्यांना एकमेकांसाठी बनलेले वाटणारे दोघे. स्वरा सुंदर, हुशार, पण थोडी अबोल. रोहन जिथे असे तिथे स्वरा असायची. पण तिने कधीही त्याच्याशी नीट बोललं नव्हतं. हलकंसं हसू, हलकासा नमस्कार एवढंच. रोहनला नेहमी वाटायचं, कदाचित ती मला पसंतच करत नसेल. पण खरं कारण खूप खोल होतं. विद्यापीठात प्रवेश मिळाल्यानंतर रोहन शहरात गेला. अभ्यास, प्रोजेक्ट्स, पार्ट टाईम नोकरी या सगळ्यात त्याचं आयुष्य धावत होतं. गावात आला की स्वरा अजूनही तशीच शांत, कोमल हसत समोर यायची, पण शब्द नाही. रोहनला तिचं ते मौन दुखवायचं. मी इतक्या वर्षांपासून तिच्यावर प्रेम करतो, पण ती साधं बोलतही नाही. तो मनातल्या मनात तिचा राग करत राहिला. एके दिवशी अचानक आई गेलेली. अंतिम संस्कारानंतर घरातली कामं आवरता आवरता रोहन आईच्या कपाटातील जुनी वस्तू काढत होता. तिथे एक काळसर वही दिसली. आईची डायरी. तो शांतपणे पानं उलटू लागला. एका पानावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, स्वराला मी एक विनंती केली आहे. रोहन डॉक्टर होणार आहे. त्याच्या अभ्यासात, करिअरमध्ये कधीही अडथळा निर्माण होऊ नये, प्रेमाच्या गोष्टींमध्ये तो अडकू नये म्हणून तिने त्याच्याशी अंतर ठेवावं, बोलू नये. तिने होकार दिला आहे. रोहनच्या डोळ्यात धक्का आणि वेदना एकत्र आले. म्हणजे स्वरा मला टाळत नव्हती, ती माझ्यासाठी शांत होती? आईच्या शब्दांनी त्याचं हृदय जड झालं. पुढच्या पानावर आईने अजून लिहिलेलं होतं, मला माहीत आहे स्वरा रोहनवर प्रेम करते. पण माझी भीती होती त्याचं लक्ष विचलित होईल म्हणून मी तिला विनंती केली. तिच्या डोळ्यातून न बोललेलं दुःख दिसलं, पण तिने मला वचन दिलं. रोहनने वही छातीशी धरली. त्याला जाणवलं, तो ज्या शांततेला गैरसमजत होता, ती शांतता त्याच्यावर निःशब्द प्रेम होतं. त्या रात्री रोहन झोपू शकला नाही. सकाळी लवकर तो सरळ स्वराच्या घराकडे गेला. दारासमोर उभा राहिल्यावर त्याचं हृदय धडधडत होतं. स्वरा दार उघडून बाहेर आली. तसाच शांत चेहरा, पण डोळ्यात दडपलेलं प्रेम. रोहन हळू आवाजात म्हणाला, स्वरा, तू माझ्याशी बोलत नाहीस कारण माझ्या आईला वचन दिलं होतंस, बरोबर? स्वराचे डोळे मोठे झाले. तिने काहीही बोललं नाही, पण तिच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. त्या अश्रूंमध्ये वर्षानुवर्षांची भावना होती. रोहन पुढे म्हणाला, इतकी मोठी किंमत तू का दिलीस? मी तुझा गैरसमज करत राहिलो आणि तू शांत राहिलीस. स्वरा हळू आवाजात बोलली. तो तिचा पहिला शब्द रोहनसाठी. तुझं स्वप्न सर्वात मोठं होतं. मी अडथळा होऊ इच्छित नव्हते. तो आवाज इतका कोमल होता, जणू वादळानंतर पहिला पडणारा शांत पाऊस. रोहनने तिचे हात हातात घेतले. स्वरा, माझं स्वप्न पूर्ण झालंय. आता आणखी एक स्वप्न आहे, तुझ्यासोबत आयुष्य व्यतीत करायचं. स्वरा हलकंसं हसली. त्या एका हसण्यानं रोहनच्या इकडच्या तिकडच्या सगळ्या वेदना धुवून गेल्या. त्यांनी त्या जुन्या आंब्याच्या झाडाखाली बराच वेळ बोलत बसले. पहिल्यांदाच दोघे एकमेकांच्या अंतःकरणाशी जोडले गेले. त्या दिवसानंतर त्यांचं नातं शब्दांच्या पलीकडचं झालं. स्वराचं मौन प्रेम आता मुक्त झालं होतं. रोहनच्या मनातील गैरसमजही. गावात लोक म्हणू लागले, कधी कधी शांततादेखील प्रेमाच्या सर्वात खोल रूपात असते. आणि आयुष्याच्या नव्या अध्यायात दोघांनी एकच वचन दिलं, आता कोणतंही प्रेम न बोलत राहणार नाही. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.